नमस्कार. आज पुणे शहरामध्ये 3600 कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन मुख्यमंत्री, पुण्याचे नवे शिल्पकार यांच्या हस्ते होणार आहे आणि या उद्घाटनामध्ये 3500 कोटीच्या या उद्घाटनांमध्ये कुठंही त्यांच्याच खासदारांनी घेतलेला मुद्दा आंबील ओढा सीमा भिंत 200 कोटी रुपये देणार होते खासदार, कुठंही हा मुद्दा घेतलेला नाही. 2019चा प्रलय आजही इथल्या लोकांना थरथरतो, कारण इथल्या लोकांची त्यावेळी झालेली दयनीय अवस्था, सोसायट्यांचे झालेले नुकसान, वस्ती भागाचे झालेले नुकसान, झालेली मनुष्यहानी, वित्तहानी ही तशीच आहे. आणि आजही 200 कोटी रुपये देणार देणार म्हणून ओरडले आणि आत्ता किमान पुणे महानगरपालिकेच्या इलेक्शनवर एवढे 3600 कोटी कुठून तरी फुगवलेला न पडणारा पाऊस आहे, पण हे जे आहे फुगवटा ह्याच्यामध्ये 200 कोटी रुपये येणार आहेत का? तर मी पूर्ण ते वाचलं, ह्याच्यामध्ये कुठेही 200 कोटी रुपयाचा उल्लेख नाही. म्हणजे आंबील ओढ्याला या 3600 कोटी रुपयामध्ये 200 कोटी रुपये भेटणार नाही. ह्याच्या पुढचा विषय एकता नगरीचा होता आपला, सिंहगड रोडचा. त्या विषयामध्ये आपण फॉलोअप घेत होतो. या विषयामध्ये सुद्धा आयुक्तांनी 350 कोटीची मागणी केली होती राज्य सरकारला. आजच्या बजेटमध्ये कुठंही पुन्हा एकता नगरीसाठी किंवा तिथल्या क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी, तिथल्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी एकही रुपया दिसत नाही. मग एवढे 3600 कोटी रुपये नक्की कोणासाठी, कशासाठी, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. तिसरा मोठा प्रश्न, पुणे शहरामध्ये आपण ज्या भागात आहोत हा सदाशिव पेठ, नवी पेठ हा भाग आहे. इथे वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न असतो, मोठा प्रश्न आहे. या भागामध्ये अनेक जागी पार्किंगचे आरक्षण आहेत आणि पार्किंगचे आरक्षण असताना काही विकासकांना पार्किंगमध्ये डेव्हलपमेंटला चान्स दिलेले आहेत, पण पुणे महानगरपालिकेकडे 10,000 कोटीची पुणे महानगरपालिका आणि आज 3600 कोटी रुपयाचे उद्घाटन, एवढं सगळं असतानाही पुणे महानगरपालिकेने स्वतंत्र स्वतःची पार्किंग उभी करण्यासाठी आज कुठंही एकही विषय घेतला नाही. म्हणजे डेक्कन, अलका टॉकी चौक, टिळक रोड, कुमठेकर रोड या भागातल्या पार्किंगचा जो प्रश्न आहे नागरिकांचा, पुण्यात येणाऱ्या नागरिकांसाठी किंवा पुण्यात त्या भागात राहणाऱ्या नागरिकांसाठी जो वाहतुकीचा मोठा प्रश्न आहे, हा प्रश्न पण सोडवायला आज मुख्यमंत्री असक्षम झालेले आहेत किंवा मुख्यमंत्र्यांना इथले सत्ताधारी जे आहेत हे फसवतात आहे, त्यांना इथले प्रश्न सांगत नाहीत. हा मोठा विषय झालेला आहे. ह्याच्या पुढचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सत्ताधाऱ्यांच्याच खाऊगिरीमुळं अडकलेला लोकमान्य नगरचा पुनर्विकास प्रकल्प कुठे आहे? आजच्या विषयामध्ये मुख्यमंत्री उत्तर देणार का लोकमान्य नगरच्या पुनर्विकासावर? नक्की देतील का साहेब? आम्ही वाट बघतोय की लोकमान्य नगरच्या पुनर्विकासावर तुम्ही बोलताल. 16 एकरचा भूखंड येतो, भूखंडाचं श्रीखंड खायचंय का सत्ताधाऱ्यांना? अहो, सुशिक्षित नागरिकांना रोडवर येऊन आंदोलन करावं लागतं या भारत देशात. आणि हे भाजपचेच मतदार होते, आहेत, आता राहतील का नाही मोठा प्रश्न आहे. त्यांच्यासाठी शिवसेना म्हणून आम्ही आक्रमक आहोत. पण पुणे शहरामधले हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, या महत्त्वाच्या प्रश्नांवर आजच्या मुख्यमंत्र्यांच्या 3500 कोटीच्या उद्घाटनांमध्ये एकही मुद्दा दिसला नाही. म्हणजे आजचं उद्घाटन हे फसवं आहे, हे याच्यातनं सिद्ध होतंय. पुणेकरांची फसवणूक करण्यासाठी मुख्यमंत्री येतात आहे का? तुम्ही यासाठी पुण्याचे शिल्पकार म्हणवताय का स्वतःला सर? नक्की आम्हाला काय भेटणार आहे? पुण्याच्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न, पुण्याच्या नागरिकांच्या वाहतुकीचा प्रश्न ह्यामधून सोडवला जाणार आहे का? हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही याला उत्तर द्यावं लागणार आहे. पत्रकार बांधवांना विनंती आहे, तुम्ही नक्की हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारा. धन्यवाद.